दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री संत सावतामाळी गणेश मित्र मंडळ घोडेगाव यांनी पत्रकारांना आरतीचा मान दिला. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी, ज्येष्ठ पत्रकार विकास गाडे तसेच सुरेश घोडेकर यांना गणपती बाप्पाच्या आरतीचा मान मिळाला. त्यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. यावेळी सावतामाळी चौक परिसरातील सर्व समाज आरतीसाठी उपस्थित होता. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील श्री संत सावतामाळी गणेश मंडळाचे अठ्ठेचाळीसावे वर्ष आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माऊली आप्पा घोडेकर, अध्यक्ष संतोष घोडेकर, सचिव अनिल घोडेकर, प्रमोद डोके, शंकर मंडलिक, कैलास डोके, अशोक बुवा तसेच सर्व सभासद दरवर्षी सांप्रदायिक पद्धतीने गणेश विसर्जन केले जाते. या दहा दिवसामध्ये लहान मुलांचे स्पर्धा भरवल्या जातात. तसेच महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा आयोजित केली जाते. विजयी महिलेस पैठणी साडी दिली जाते. तसेच अनेक सामाजिक कार्यक्रम मंडळ सातत्याने राबवत असल्याची माहिती मंडळाचे कार्यक्षम सचिव अनिल घोडेकर यांनी दिली. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.